महाभारतातील अपरिचित गोष्टी या मालेतील पहिल्या भागाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आता चिपळूण जिल्हा रत्नागिरी येथील ज्येष्ठ प्रवचनकार धनंजय चितळे यांच्या महाभारतातील अपरिचित गोष्टी यातील मालिकेचा दुसरा भाग महर्षी व्यास तो ऐकूया. भारतीय संस्कृतीत कपिल महामुनी, भगवान श्री दत्तात्रेय, महर्षी व्यास, भगवत पूज्यपाद श्री आद्य शंकराचार्य यांना ज्ञानावतार म्हटलं आहे. या अवतारांनी कोणत्याही असुरांना मारलं नाही तर अज्ञानाचा निरास केलाय. नमस्ते भगवत व्यास वेदशास्त्रार्थ कोविद ब्रह्म विष्णू महेशानाम मूर्ते सत्यवती सुत. श्रीमद भगवद्गीतेच्या प्रारंभी वरील श्लोकानं महर्षी व्यासांना वंदन केलं आहे. या श्लोकामध्ये ते भगवंत स्वरूप आहेत, वेदशास्त्राचे जाणकार आहेत. तसेच ते सत्यवती पुत्र व्यास हे ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप आहेत असं म्हटलं आहे. आज आपण त्यांचा अधिकार समजून घेऊया. महाभारताचे रचनाकार भगवान वेदव्यास हे एक लोकोत्तर महापुरुष आणि पथप्रदर्शक आचार्य होते. सर्व मानवांना ज्ञानाची प्राप्ती व्हावी, त्या ज्ञानाच्या आधारे प्रत्येकानं स्वतःचं कल्याण करून घ्यावं अशी त्यांची तळमळ होती. त्यांनी पराशर ऋषी आणि माता सत्यवतीच्या पोटी जन्म घेतला. त्यांचा वर्ण सावळा असल्यामुळे त्यांना कृष्ण हे नाव पडलं. मुळामध्ये वेद हा एकच ग्रंथ होता. महर्षी व्यासांनी या ग्रंथाचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार भाग केले. हे चार वेद त्यांनी अनुक्रमे पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंतू या आपल्या शिष्यांना शिकवले. रोमहर्षण या शिष्याला इतिहास आणि पुराणे शिकवली. वेदांचे विभाजन केले म्हणून त्यांना व्यास हे नाव प्राप्त झाले. त्यांचा जन्म एका बेटावर झाला. संस्कृतमध्ये बेटाला द्वीप असे म्हणतात. यावरून महर्षी व्यासांना द्वैपायन असं नाव मिळालं. त्यांचं वास्तव्य बदरी अर्थात बोरीच्या बनात होतं, म्हणून त्यांना बादरायण असंही म्हटलं जातं. महर्षी व्यासांनी अठरा पुराणे, ब्रह्मसूत्रे, महाभारत अशी ग्रंथरचना केली आहे. महाभारताला पंचमवेद असंही म्हटलं जातं. महर्षी व्यासांनी ही महाभारत कथा आपल्या शिष्यांना सांगितली. त्यांचा एक शिष्य वैशंपायन यानं ही कथा राजा जन्मेजयाला सांगितली. व्यासांचा दुसरा शिष्य उग्रश्रवा यानं ही कथा नैमिषारण्यातील ऋषींना सांगितली. तेव्हापासून ही कथा आजपर्यंत चालत आली आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्री वेदव्यासांनी भगवान श्रीकृष्णांचे उद्गार भगवद्गीता शब्दबद्ध केली, हे त्यांचं मोठे उपकारच होत. म्हणून व्यासांचा हा थोरू विश्वासही झाला उपकारू, श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथांचा केला.
व्यासांच्या विवरणाची व्याप्ती इतकी मोठी आहे की ज्या स्थानावरून बोलायचे आहे त्याला व्यासपीठ असं संबोधलं जातं. म्हणजे वक्त्यानं व्यासांच्या गादीवर आपण उभे किंवा बसलेले आहोत याचं भान ठेवावं अशी अपेक्षा यातून व्यक्त होते. आज अकारण या व्यासपीठ शब्दाऐवजी अन्य शब्दप्रयोग केला जातो. परमज्ञानी ज्ञानावतार असणाऱ्या श्री वेदव्यासांना साष्टांग नमस्कार करूया. सच्चिदानंद रूपाय कृष्णाय क्लिष्टकारिणे नमो वेदांत वेद्याय गुरवे बुद्धिसाक्षिणे. कृष्णद्वैपायनं व्यासं सर्वभूतहिते रतं वेदाब्ज भास्करं वंदे शमनादिनिलयं मुनिम. नमस्कार.